इंद्रानं विचार केला आपण बसावं कुठं. इंद्र लिंबावर बसला. लिंबामध्ये लक्ष्मीचं अधिष्ठान आहे. आषाढ मात्यामध्ये लक्ष्मी देवीच्या पूजेला जात असताना पाण्याच्या तांब्यात लिंबाचा डाखळा घेऊन जात असतात. लिंबामध्ये लक्ष्मीचं अधिष्ठान आहे, पिंपळामध्ये विष्णूचं अधिष्ठान आहे, लिंबामध्ये लक्ष्मीचं का? आता विज्ञान बोंबलू बोंबलू सांगते, लिंबाचा पाला फार पवित्र आहे, त्याचा रस अत्यंत गोड आहे. माझ्या लहानपणी बाळांतनीला कुठलेही औषधं नव्हते, मी काय बाळांतीन झालो नाही, पण आपल्या सगळ्यांच्या लहानपणी बाळांतनीला लिंबाच्या काड्या ठेसून देत होते, तिला कुठलाही रोग होत नव्हता. दूध येत होतं, पोरगं दूध प्यायचं, त्याला आजार नव्हता, काही नव्हता, काही नव्हता. मच्छर जर झाले तर शेराची फांदी अडकीत होते, ते मच्छराला टोचायचा नाद, ते मच्छरानं शेराच्या फांदीला टाचका आणला की मच्छर मरत होते. असं सोपं होतं, सोपं. आता सगळं सगळं इतका लिंबाचा पाला पवित्र. तुळस आपल्याकडं पवित्र सांगितली. आमची इथे एक बुबू येत असती, मुसलमानाची बाई आहे बिचारी, म्हातारी बाई, ती बुबू येते. बोले महाराज, मला बाबा म्हणते ती, ओ महाराज बाबा, बोलो बुबू, ये तुलसी का पेड़ होना बोले. म्हणलं बुबू तुम्हाला काय करायची तुळस, तुम्ही मुसलमान आहेत ना. नहीं बाबा, ये टीव्ही पे बातें कर रहे लोग, ये तुलसी के पत्ते उबाल के पीने से कोरोना नहीं होता बोले. बुबू म्हणायली, बुबू 65 वर्षाची बुबू, ओ महाराज बाबा ये तुलसी के पत्ते ये पानी में डाल के उबालना और वो पानी पीना, कोरोना नहीं होता बोले. वो तुलसी का पेड़ यही है बोले, पत्ते दे दो बोले. मैंने ज्ञान नहीं, तुम हिंदू के लोग फिर बातें करेंगे, तुम काय को तुलसी को हाथ लगाए बोले. हुशार बाई होती ती, गरीबाची बाई, मुसलमानाच्या असू द्या गरीब होती बाई, तिला ते पानं तोडून दिले. म्हणजे मुसलमानाला पण तुळस आवडती. 1.5 कोटीचं घर त्यानं बुटाडो ठेवला, 3 कोटी 3 लाखाची अलमारी पोर्चमध्ये, वृंदावन नाही. म्हणजे आमच्या इंजिनियरला कळालंच नाही, पाकिस्तानी होता का तो इंजिनियर? कितकी इतकी. चला कशावर सांगत होतो, लिंबाच्या झाडावर. त्याच्यामध्ये विष्णूचं अधिष्ठान आहे लिंबाच्या झाडामध्ये. पिंपळ आणि लिंब जरी एकत्रित असला तर लक्ष्मी नारायण म्हणून पूजा करायची. झाडाचं अनन्यसाधारण महत्व आहे आपल्याकडं, कारण झाड संतांच्या यादीत येते काही अंशतः, कारण ते आपल्याला ऑक्सिजन देते, म्हणून झाडात ताकद सांगितली. असो, त्या लिंबाच्या झाडाखाली चोखोबराय भजन करायचे. इंद्र लिंबाच्या फांदीवर बसला, इंद्राने भजन ऐकलं चोखोबरायचं. चोखोबरायचं भजन काय होतं? जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. चोखोबरायने अभंग फार सुंदर केले. जयासाठी तप धावा तो हा उघडाची पाहावा, जयासाठी यज्ञ तप तो हा मदनाचा बाप. चोखोबरायचे अभंग येतो. जयासाठी तप धावा, तपश्चर्या धावणं पळणं ज्याच्यासाठी करता तो हा उघडाची पाहावा.
ज्या जयासाठी यज्ञ तप आणि तोहा मदनाचा बाप, विटेवरच्या मालकाचं वर्णन चोखोबरायांनी केलं. फार मोठी ताकद. आणि इंद्राने एक मडकं उघडून पाहिलं, ते अमृताचा कलश पाहिला तर अमृत शुद्ध झालं. इंद्राला वाटलं चला झालं आपलं अमृत शुद्ध. पण अमृत 5 होते, 4 प्रकारचं अमृत शुद्ध झालं, एक अमृत जशाल तसंच राहिलं. कोणतं अमृत राहिलं अशुद्ध? जे पाणी म्हणून पित होते. क्षुधा निवारण हितार्थ आहे भूक, तृष्णा निवारण हितार्थ तहान, तृष्णा म्हणजे तहान, क्षुधा म्हणजे भूक. पण पाणी प्यायचं अमृतच ते अशुद्ध राहिलं. करावं काय? नारदांनी सांगितले, इंद्रा ज्या महाराजांनी अमृत शुद्ध केलं त्यांच्या पाया पडास का? ते म्हणला ते शूद्र होते म्हणून पाया नाही पडू. संप्रदायात जातीचं असं म्हणणं आहे. वारकरी संप्रदायात एक नियम आहे, या संप्रदायाची आचारसंहिता आहे. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. कीर्तनकार किती विद्वान आहे, कीर्तनकारांनी इना घेताना इनेकऱ्याच्या गळ्यात फक्त माळ बघायची, त्याला अभंग पाठ नसले तरी चालेल, पण तो वारकरी असला की त्याच्या पायावर डोकं ठेवायचं. पण कीर्तनकार म्हणला तो माझ्यासारखा अभ्यासू नाही, मी त्याच्या पाया पडणार नाही. नालायका, तू कीर्तन संप्रदायात येण्याच्या लायकीचा नाहीस. आचारसंहिता आहे ना, प्रत्येक क्षेत्रात आचारसंहिता. तुमच्या राजकीय क्षेत्रात आचारसंहिता आहे, परमार्थिक क्षेत्रात आचारसंहिता आहे, व्यवहार क्षेत्रात आचारसंहिता आहे. सुनेनं सासऱ्याच्या पुढून जाताना पदर पडू द्यायचा नाही. बसा माऊली, सुनेनं सासऱ्याच्या पुढून जाताना पदर पडू द्यायचा नाही. आणि सून जर पदर पडू देत नसेल तर ती सून स्वयंपाक करताना सासऱ्यानं चुलीला पाय लावून शेकायचं नाही. जी सून सासऱ्याच्या पुढून जाताना पदर पडू देत नाही, ती सून स्वयंपाक करताना चुलीला लावून पाय लावून जर सासरा शेकत असेल तर त्या सुनानं धिलपी सासऱ्याच्या तोंडात हातोड्यान ठोकायची. तुला इकडं काय मरायला बोंबल्या, इकडं काय तुला इकडं कशाला मरायला यायला का? ही आचारसंहिता शास्त्राची. योग असा आला, माझे नारदानं सांगितलं तू पाया पडलास का? उपकाराची फेड उपकारानं केली पाहिजे. या बसा अध्यक्ष बसा. उपकाराची फेड उपकारानं असावी. एकदा मला वाटतं लाईन खालून न्यायची म्हणजे अंडरग्राऊंड म्हणतात का तिला? अंडरग्राऊंड फिरू फिरू मलाही थोडीफार इंग्रजी यायली. तर 120 फूट रोड होता, म्हणजे इकून 10-5 फूट तिकून 10 फूट काय, आणि त्याच्या खालून ती वरी अडकू लागली म्हणून ती खालून न्यायची ठरली. मग तिचं काय बजेट असेल शासनानं, जिल्हा परिषदनं, पंचायत समितीनं, नगरपालिकेनं काय ते काढलं असेल बजेट, ते बजेट काढलं आणि ते एक जणाला गुत्त देऊन टाकलं. इंजिनियर सिव्हिल लागते ना, ते खांदायचं काम सिव्हिल इंजिनियर, बांधकाम त्याच्याकडेच असतं ना वाटतंय.
तर मग ते इंजिनियरही तिथं उभा होता. मग ती जेसीबी आणली भांबळे साहेब, ते चर खाणला, 106 पाईप जोडे, सुलोचन आणलं, पाईप जोडले, त्या चरात घातले आणि जेसीबीनं पुन्हा झाकून टाकलं आणि त्याच्यातली मग एक जणाची उतरली. 5-6 जण होते ते, त्याच्यातली एक जणाची उतरली. मग ज्याची लवकर उतरली का त्याला कळालं ज्याच्यासाठी पाईप घातलाय ते मधात घातलं नाही. वायर राहिलं ना घालायचं, वायर घालायचं राहिलं ना ते. आणि बजेट तर संपलं. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या लक्षात आलं तर आपल्याला निलंबित करीन. मग सगळ्याचा घाम सुटला, गुडघ्या इतकले सॉक्स, कमराला पट्टे होते, खपक्या ढेऱ्या वाढायल्या, भिताडासारखे मोबाईल होते त्याच्याजवळ. आता काय चलत आहे? आणि पगारीतले पैसे संपून टाकले, पगार पुढे लांब होती, कसा मेळ दाखवायचा? मग एका सामान्य शेतकऱ्याची नेमकी लाईन गेली आणि ते जांभळी खाली आलं. आणि त्याने विचारलं, साहेब लोक तुम्हाला घाम कस काय आलं? तर ते येड्यात काढलं त्या साहेबांना, येड्यात काढ. शेतकऱ्याला बरीच लोक येड्यात काढतात, येड्यात काढतात, येड्यात काढतात. पण शेतकऱ्याला एक सांगन, इथून पुढे ज्याच्या नावानं सातबारा असेल तो भारतातला बादशाह असेल, तो भारत देशातला maharashtraतला बादशाह असेल, maharashtraतला बादशाह असेल. या खपक्या रोडून पळताना आपल्याला लय बरं वाटायलंय, वाऱ्यासारखीच गाडी पळायली, लाखो एकर जमीन त्याच्यात गेली, लाखो एकर जमीन कॅनलमध्ये गेली, लाखो एकर जमीन धरणात चालली, लाखो एकर जमीन आपल्या सिमेंटाच्या डोंगरात चालली. जगातल्या सगळ्या गोष्टी वाढीता येत्याल, जमीन वाढीता येत नाही. त्यावेळेला आपण सोनं बनलं चांदी खाणार नाहीत, मातीत लागन, मातीच मातीच. काळी माती ज्याच्याकडे असेल तो जगातला बादशाह असेल. मागच्या नवरात्रीमध्ये आमच्या पाहुण्यांनी 70 रुपये किलोची माती आणली आणि नवरात्रातला घट मांडला. शहराच्या भोवताल जी माती पडली असती तिच्यात सरे ढवळ्या कोंबड्याचे पखच असते, त्याच्यावर कशी जगदंबा मांडता येईल? आणि रानातली माती कोणी फुकट घेऊ द्यायला रिकामा आहे का? 70 रुपये किलोनं माती, 70 रुपये किलोनं माती. मी मगाशी सांगितलं, बटन दाबल्याबरोबर चपात्या होत्याल, बटन दाबल्यावर भाकरी होईल, बटन दाबल्यावर शिरा होईल, पण बटन दाबल्यावर गहून ज्वारी होत नाही. शेतकऱ्याला वेड्यात काढत होती लोक. काळ येईल, जरासा थांबा. दर 35 वर्षानं काळ बदलत असतो. शेतकऱ्याच्या विरोधात काळ का गेला माहिती आहे का? एकेकाळी शेतकऱ्यानं कामं करणारे गडी बुटासगट तुडिले. 69 वर्षापूर्वी तो काळ संपला, आता मजुराचा काळ आलाय. मजुराचा काळ अजून फक्त 3.5 वर्ष राहिलाय. त्याच्यानंतर जर वाचलो मी, आता आयुष्य माझ्या थोड्याच हातात आहे, पण 350 दिवस, 3.5 वर्षाच्या नंतर जर वाचलो तर म्हणताल बाळ्या खरं बोलत होता. मग काळ शेतकऱ्याचा येणार आहे. बरोबर नीट होते सगळी माणसं, काही त्यांना काळानुसार काळ कोणाच्या बापाची जहागिरी नाही, बरोबर काळ बदलत असतो, त्याच्या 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 आकारानं काळ बदलत असतो. असो, मग विचारलं त्या शेतकऱ्यानं, का अरे जाय ना म्हणला तू होतो काम करणं. आणि त्याचा 80 एकर ऊस होता. हे सगळे अधिकारी ते आवताला जुपीन इतका शेतकरी मोठा होता, पण फक्त यायनं गन पावडर लावलेलं, इस्ताऱ्या केलेल्या, त्याच्या जवळून गेलं तर ते शर्ट कापन, दुसऱ्याचं अंग कापल, असे जरा टाईट कपडे घातलेले होते, वरून झकपक आतून भकभक, बायका कादरलेल्या त्याच्या. आणि ते शेतकऱ्याला 80 एकर ऊस साधी गोष्ट आहे का बांबळे साहेब? पण ते बिचार आच्या गोच्या खोसलेल्या, नेमकंच लाईन गेलेली, खांद्यावर खोरं टेकलेलं, त्या खोऱ्याच्या यानं ते खांदा भरलेला बनेल होती, जांभळी शर्ट टाकलेलं. ते म्हणला साहेब लोक सांगा, अरे वायर वावायचं राहिलंय. आणि ते म्हणले इतका काय ताण घ्यायले, मग मला वावता येते. आणि ते म्हणले आम्ही सिव्हिल इंजिनियर आहेत, तो शिक्षण कराशाही तर लावाशाही, सही तर लावाशाही, मी पैसे अंगुठा देऊन उचलतो पण वायर वाहून देतो, फक्त माझ्या संग ऊसात चला. ते म्हणले उसाल पान दिलं कसं चला, स्वाक्षन बुटन गिटन काय, एक जण चला म्हणले एकाला उंदीर धरता येत नाही. यानं उंदीर हुसकीला आणि शेतकऱ्यानं टोपलं टाकलं. आला आधी हात घालून उंदीर धरला, आखाड्यावर आणला, उंदराच्या पायाला सुतळी बांधली, 9-10 सुतळ्याचे तोडे बांधले, इकून पायपात उंदीर सोडून दिला, इकून उंदीर निघला, उंदीर सोडून पुन्हा उसात दिला, सुतळीला वायर घातलं आणि वळून गेलो. इंजिनियर म्हणले हे नव्हतं येत रे आपल्याला, असं शिकणारा जगात मास्तर नाही. आणि तुम्हाला एक सांगू का, लय पुस्तकं शिकला म्हणजे लय विद्वान नसतोय. मी 5 कलेक्टरला बोलतोय, असू द्या ना मग शिक्षण कमी, पण एका राज्यात एक आपत्ती आलती, नैसर्गिक आपत्ती, तर तिथले कलेक्टर मला चांगले मित्र, चांगले मित्र, चांगले मित्र. हो, मी त्यांना विचारलं साहेब ती आपत्ती कशी निभवली? मी 23 तलाट्याची नियुक्ती केली, 62 शिक्षकाची नियुक्ती केली, काही जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे काही लोक घेतले आणि त्यांना विचारलं हे व्यवस्थापन कसं करायचं. म्हणलं तुम्हाला कसं काय नाही जमलं? ते म्हणलं मी दिल्लीला क्लास केले आणि कलेक्टर झालो, मला काय माहिती गाजरं खाली लागतात का वरी लागतात. कलेक्टरचं वाक्य, कलेक्टरचं लय शिकला म्हणजे लय बसा नाना, लय शिकला म्हणजे फार हुशार, त्याला इथलं कळायला पाहिजे ना, इथलं कळावं. पुस्तकी ज्ञान कुठलं काय कळत असते का? अहो एका माणसानं 28 परीक्षा दिल्या आणि ते नावात फेरफाटका मारायला गेलं. नाव हाणणाऱ्याला म्हणला तू किती शिकला? म्हणला कशाचं शिकलो काय नाही. तो हा जन्म कवा झाला? काय नाही म्हणला, खाल्ला काड्या वळईत कुत्री येली तो मी झालतो. ते म्हणला कुत्री कवा येली? म्हणला सुभान्या बायलाचं शिंग मोडलं तेव्हा कुत्री येईल ती. मग सुभान्या बायलाचं शिंग कवा मोडलं? काय नाही म्हणले, इकडच्या त्या तालुक्यात दुष्काळ पडला होता त्या साली सुभान्याचं शिंग मोडलं होतं, पण तारीख सांगताच येईना. ते मधला अधिकारी ती 23 परीक्षा देणार म्हणला तो हा जन्म चट मातीत गेला.
हे लय ती कौरं काय कन होती बी, त्यानं काहीच नाही, ते चाटू असतो ते नाव हाणायचा, त्यानं चाटू असा उभा हाणला, नावीला बारीकसं छिद्र पडलं, खालचं पाणी चटमध्ये येऊ लागलं. ते म्हणला साहेब तुम्हाला पोहणं येतं का? ते म्हणले नाही. मग तुम्ही सगळं शिकलेलं चट मातीत गेलं कसं काय, नाव बुडणार आहे. ते म्हणले तुला मला पोहणं येतंय. 23 परीक्षा कोणी कोण शिकला सोंबळ्या, तुला पोहणं येतं का नालाय का? नाव हाणणाऱ्याला नाव ठेवायला माणसं असं इचकीत येतो. जरा जरा आलं की त्याला वाटतं मी लई शहाणा, मी लई शहाणा. अरे जग लई मोठं आहे, तू कशाला येड्यावानी करतो. मग मुलगा भाकरी घेऊन आला, अरे त्याचं वायर वळून दिलं म्या. मग हे सगळे लोक तुम्हाला राम राम घातला का नाही? ते साहेब लोक आपल्याला कशाला राम राम घालतील. आणि मग तुम्ही त्याचं वायर वळून द्यायचं काम केलं ना. देवदीन म्हणले फक्त गाडी बाहेर जाऊ दे रानाच्या, गाडी बाहेर गेली की म्हाताऱ्यानं वायर उपसून घेतलं. इतकी भडवी लोक, उपकाराची फेड उपकारानं करावी की नाही? अहो इंद्राने 124 यज्ञ केले तरी आमरस शुद्ध होत नाही. चोखोबारायांनी 2 मिनिटात आमरस शुद्ध करावं. याला पाया पडायला काय झालं? याच्या कपाळाला इचू डसत होता का? नारदान सांगितलं जा पाया पडायला. मग इंद्र पाया पडायला आला. नुसता पाया पडायला नाही आला, ती एकादशी सोमवारची होती. सोमवारी एकादशी विमान उतरले पंढरीशी. ती एकादशी सोमवारची होती, सोमवारची एकादशी ती पंढरपूरला विमान उतरलं. फार मोठी ताकद आहे. इंद्र 9 ठिकाणी गेला. एकदा इंद्र भेटायला गेला राजकारणातल्या 2 नंबरच्या डॉनला. राजकारणात 5च लोक आले बरं, तुम्हाला माहीत आहे का नाही का असं मी सांग नाही म्हणणार नाही, ती माझी पात्रता नाही, पण राजकारणात 5च डॉन होते. आपण जिवंत आहेत तोपर्यंत 6वा येणार नाही. राजकारणातला 1 नंबरचा डॉन कृष्ण, राजकारणातला 2 नंबरचा डॉन इदूर, राजकारणातला 3 नंबरचा डॉन कनक, राजकारणातला 4 नंबरचा डॉन चाणक्य, राजकारणातला 5 नंबरचा डॉन रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. राजे होतील पण या 5 लोकांसारखी नाही. माफी मागून सांगतोय, मी वाचून सांगतोय. मी कधीही भंगाऱ्या भुंगाऱ्यांचं ऐकून सांगणार नाही. मी 6 लोकांचं ऐकतो, बाकी सगळं वाचून सांगतो. माझी कॉलर धरून कोणी बी विचारू शकतोय, बाळू एका कशात लिहिलंय, मला विचारू शकते. 5च डॉन राजकारणातले. तर राजकारणातला 2 नंबरचा डॉन विदुर काका, तर 1 नंबरचा डॉन कृष्ण. हा विदुर काकाला राजकारणातले मुद्दे विचारित होता. आणि राजकारणात पडले नाही पण राजकारण सांगण्याची व्याप्ती maharashtra त एका साधूला होती. त्या साधूचं नाव तुकोबाराय. म्हणजे पायकीचे अभंग गाथ्यात फक्त तुकोबारायांनी केले, पायकीचे अभंग फक्त गाथ्यात तुकोबारायांनी केले. आणि पायकीच्या अभंगात राजांनी प्रजेची सेवा कशी करावी असा आश्रय त्याच्यात सांगितला. म्हणून रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज मावळात तुकोबारायचं कीर्तन असलं की कीर्तनाला जायचे आणि छत्रपती कीर्तनाला येणार आहेत असं तुकोबारायला कळालं की तुकोबाराय पायकीचा अभंग घेत होते. भांबळे साहेब म्हणून रयतेवर स्वराज्य कमवलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. असो, ते 2 नंबरचे डॉन होते, राजे होते आमचे विदुर काका, त्यांच्याकडे सुद्धा इंद्र गेलता. आमच्या चोखोबाराच्या दारात भजन केलं, इंद्र पक्वाद वाजित होता. एकादशीच्या दिवशी जागर केला, ती एकादशी सोमवारची होती. सोमवारी एकादशी विमान उतरले पंढरीची आणि द्वादशीच्या दिवशी जेवण झाले. चोखोबाराय शूद्राच्या कुळातले होते, पण सर्व देवता चोखोबारायाच्या घरी जेवल्या. हे गिरगावचा बाळू सांगतोय म्हणून ऐकायचं नाही, हे पैठणचे मालक सांगतात, पैठणचे मालक सांगतात. एका जनार्दनी आईशी चोखियाची मात, एका जनार्दनी आईशी चोखियाची मात, आणि जेवे पंढरीनाथ त्याचे घरी. पंढरीतला मालक चोखोबरायच्या घरी जेवत होता. विटेवरची मालकीन चोखोबरायच्या घरी जेवली. विटेवरच्या मालकाने चोखोबरायचा मुलगा मांडीवर घेतला, त्याचं नाव होतं कर्ममेळा. तो झाल्या झाल्या भजन म्हणत होता, झाल्या झाल्या भजन म्हणत होता, इतकी ताकद. मग इंद्र पुनश्च खाली आले आणि चोखोबरायचं दर्शन घेतलं. पाचव्या प्रकारचं अमृत शुद्ध झालं. हे पाची अमृत शुद्ध करण्याची ताकद maharashtra तल्या जम्बू नावाचं दीप आहे या मृत्यूलोकात. ते जम्बूद्वीपामध्ये पंढरपूर आहे, त्याच्या बाजूला मंगळवेढा नावाचं गाव आहे. त्या मंगळवेढ्याच्या बाजूला दिव्य असं तेजस्वी झोपडी होती, ती चोखोबरायची. आणि या चोखोबराने स्वर्गातल्या लोकांना जीव घालावा ही ताकद त्या संतात आहे. म्हणून काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, हरिभक्त थोर भूमंडळी. झालेली सेवा खरंच सेवा आहे. मी एरवी सेवा करत नाही, एरवी पाकिट असतंय ना, पण ऋषीपंचमी ही ओरिजिनल सेवा, एरवीची सेवा म्हणायची नाही. जिथून आपण मोबदला घेतो का त्याला सेवा म्हण.